आंबेगाव, शिरूर आणि जुन्नर परिसरात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या बिबट्याच्या दहशतीला अखेर विराम मिळाला आहे. पिंपरखेड, तालुका शिरूर परिसरात वन विभागाने राबवलेल्या नियोजनबद्ध मोहिमेत नर बिबट्याला गोळी घालून ठार करण्यात यश आले आहे. या कारवाईनंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. गेल्या दीड महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यामध्ये चार निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांकडून वारंवार ठोस कारवाईची मागणी होत असताना ठार करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. परवानगी मिळाल्यानंतर वन विभागाने विशेष पथक तयार करून मोहीम राबवली आणि आज सकाळी पिंपरखेड परिसरात त्या नर बिबट्याला ठार करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसात वन विभागाने एकूण सहा बिबट्यांना जेरबंद केले असून या सलग कारवाईमुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती कमी होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बिबट्याला ठार मारल्यानंतर वन विभागाने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पुढील अहवाल सादर केला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी वन अधिकाऱ्यांचे आभार मानत या कारवाईचे स्वागत केले आहे.